तर याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त लष्कर अधिकारी अभय पटवर्धन सर जोडले गेलेले आहेत. अभय सर, ज्या पद्धतीनं पाहतोय एकीकडे ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरूच आहे असं सातत्यानं भारताची भूमिका होती, त्यातच आता श्रीनगरमध्ये Operation Mahadev अंतर्गत लष्करानं ही मोठी कारवाई केली आहे. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड हाशिम मुसाला ठार केलंय.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे मॅडम ही की आपण मुसाला ठार केलं.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे दोन गोष्टी झालेल्या आहेत. एक, जी पाकिस्तान म्हणत होता की आमचा याच्यामध्ये हात नाही, तो आता त्यांना त्याचं प्रूफ आपण देऊ शकू की हा तुमचाच माणूस आहे आणि तुमच्या SSGचा म्हणजे स्पेशल सर्व्हिस ग्रुपचा हा माणूस होता.
हम्म, हम्म,
आणि खबर अशी आहे की याच्याबरोबर त्याचा जो दुसरा साथीदार होता SSGचा, तोही मारला गेलेला आहे आणि एक अजून आतंकवादी मारला गेलेला आहे.
हम्म,
याचा अर्थ असा की 3 जण 4 पैकी मारले गेले आहेत. त्याच्यापैकी 2 जे होते ते SSGचे होते, म्हणजे पाकिस्तान आर्मीचे होते, आणि एक बाहेरचा होता. तर हा एक तर त्यांना प्रूफ झालेला आहे. दुसरं म्हणजे हे प्रूफ आपल्या इकडच्या लोकांना आहे.
हम्म,
आज जी संसदेमध्ये बहस चालू आहे या लोकांचा किंवा जी चर्चा चालू आहे, त्या चर्चेमध्ये जे विपक्षाचे लोक आहेत त्यांना ही बातमी कळल्यानंतर त्यांच्या फुग्यातली हवा अर्धी निघून जाईल आहे. हे दोन गोष्टी झाल्या.
हम्म,
तिसरी म्हणजे जगाला आपण सांगितलेलं आहे की भारत हा एवढा मोठा झालेला आहे की तो आपल्यावर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी शेवटपर्यंत घेऊ शकतो. आता 22 एप्रिलला हा हल्ला झाला होता, आज 28 जुलै आहे, म्हणजे 3 महिन्यानंतर जवळपास आपण हे केलेलं आहे. माझं असं मत आहे की आपण जी इस्रायलची आहे मोसाद, त्यांच्या पावलावर पाऊल तर नाही टाकत आहे, कारण कितीही जरी वेळ झाला तरी आपण त्यांना मारू शकतो, हे आपण जगाला दाखवून दिलं आहे.
हम्म. निश्चित. अभय सर, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की Operation Mahadev हे राबवण्यात आलेलं आहे, लष्करानं अतिशय मोठी कारवाई केली आहे, कुठेतरी आंतरराष्ट्रीय दृष्ट्या जर आपण पाहिलं तर यामुळे दहशतवादी संघटनांचे धाबे चांगलेच दणाणल्याचं चित्र दिसून येतंय सध्या.
अगदी बरोबर आहे. दहशतवादी संघटना आमचा मोराल जे आहे ते याच्यामुळे फार मोठा डाऊन होणार आहे.
हम्म,
कारण याच्यात दोन गोष्टी आपल्याला दिसू शकतात. एक म्हणजे जे आपले आतंकवादी पहलगामचे होते हे पाकिस्तानमध्ये जाऊन परत आलेले आहेत आणि त्यांनी दुसरं एक ऑपरेशन करण्याकरता इथे तयारी सुरू केली असेल.
हम्म,
हे का झालं तर सध्या जो पाकिस्तानचा चीफ आहे फील्ड मार्शल असीम मुनीर, त्याला पूर्णपणे अमेरिकेचा पाठिंबा मिळतोय. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी त्याला घरी जेवायला बोलावलं होतं आपल्याकडे. त्याच्यानंतर पाकिस्ताननी त्यांच्या अमेरिकन जो सेंट्रल कमांडचा आर्मी कमांडर आहे त्याला निशाने इम्तियाज नावाचं पदक दिलेलं आहे पाकिस्तानमधलं. तर ही जी बोहेमाई चालू आहे यांच्यामध्ये किंवा ही जी जवळीक चालू आहे ती जवळीक फार कठीण आहे, म्हणजे आपल्याकरता धोक्याची आहे. दुसरं म्हणजे सध्या अमेरिकन सेना ज्या आहेत त्या बांगलादेशमध्ये काचीनच्या तिथल्या लोकांची एक लढा देतात आहेत. त्यामुळे बांगलादेश आर्मी आणि अमेरिकन आर्मी यांचं एक अंतर्गत सूत्र जुळलेलं दिसत आहे. तिसरं म्हणजे चीन आपल्या अगेन्स्ट आहे. तर पाकिस्तान आणि अमेरिका दोन बाजूनी आणि चीन एका बाजूनी, असं आपण तीन बाजूंनी घेरल्या जातो आहे असं मला वाटत आहे.
जी
त्याच्यापैकी अमेरिका शेवटपर्यंत पाकिस्तान किंवा बांगलादेशकडे राहील का नाही हे तर येणारा काळ सांगेल. पण हे दोघंही जण आणि चीन ही एक आता नवं त्रिकूट तयार झालेलं आहे जे आपल्याला त्रास देण्याकरता उद्युक्त झालेलं आहे आणि ते याच्या पुढेही हेच चालू ठेवेल यामध्ये शंका नाही आहे.
निश्चित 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 अभय सर, त्यामुळे या त्रिकुटाला आता भारतीय लष्कर कशा पद्धतीने उत्तर देतं हे पाहणं तर महत्त्वाचंच ठरेल. धन्यवाद अभय सर आपण दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी आणि साधलेल्या संवादासाठी.